नमस्कार साथी. आजच्या या वाचक संवादाचे अध्यक्ष आमचे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य पदाधिकारी आदरणीय विलासरावजी निंभोरकर सर, आपण सर्व मान्यवर श्रोतावर्ग, त्यात माझे काही ऋषितुल्य व्यक्तिमत्व थांबलेले आहेत, ते मी माझं सौभाग्य समजतो. आजचा विषय हा तुकाराम गाथांचा विषय आहे. तसं गाथा बऱ्याच आहेत, फक्त बाबुराव देवडीकरांचीच गाथा चालते. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये बाबुराव देवडीकर हे अंध व्यक्ती होते, पण त्यांना पूर्ण गाथा पाठ होती आणि त्यांच्या क्रमाप्रमाणेच सगळ्या गाथा आहेत. म्हणून प्रत्येक गाथेवर बाबुराव देवडीकर यांचं नाव लिहूनच देवडीकर कृत तुकाराम महाराजांची गाथा असं लिहिलेलं आहे. गाथेकडे वळण्यापूर्वी मी थोडं उदगीरच्या संबंधाबद्दल बोलतो, म्हणजे मला पुढं पुढं बोलता येईल, नाहीतर काय होईल, मी ते सगळे विचार मनात ठेवूनच जर बोलायला लागलो तर ते मला पुढं पुढं आडवे येतील, म्हणून अगोदर ती बाजू क्लिअर करतो, त्यात एक दोन तीन मिनिटं घेतो. मित्र हो, सार्वजनिक जीवनाची माझी जी सुरुवात आहे ते म्हणजे मी ज्यावेळेस बेक बे गिरवत होतो, ते गिरवताना ज्या व्यक्तींनी माझा हात धरला असं गिरवताना बरं, अडवण्यासाठी नाही, त्यातले दोन व्यक्ती इथंच उपस्थित आहेत. मी त्यांचा आदरणीय आदरानं उल्लेख करतो, बलसुरकर सर दीपकरावजी आणि आमचे भातांबरे सर पती पत्नी, या दोघांनी म्हणजे तीस वर्षापूर्वी माझी काय धडपड होती, तीस वर्षापूर्वी, तीस पस्तीस वर्षापूर्वी ते त्यांनी पाहिलेलं आहे. त्यावेळेस काही हरिदास महाराज वगैरे काही नव्हतं, बऱ्याचदा तर हऱ्याच होतं खरं तर ते. <laughs> तर ते तिथून वाटचाल त्या दोघांनी पाहिलेली आहे, ताईंनी पाहिलेली आहे. म्हणून त्यांच्या त्यांच्या शुभेच्छा आणि त्यांच्या सक्रिय आशीर्वादाचं मी विनम्र अभिवादन करतो आणि पुढं सुरुवात करतो. उदगीरशी खरं तर कुमठ्याचं नातं पूर्वीपासून आहे. आम्हाला पूर्वी बाजारपेठ उदगीरच होती. ज्यावेळेस तुमच्या बसस्टँडमध्ये बाक होते आणि भरपूर ढेकणं होते, त्यावेळेस आमचे मुक्काम असायचे बसस्टँडमध्ये त्या ढेकणासोबत. तिथून आमचं नातं आहे उदगीरशी. परंतु सामाजिक कार्याशी नातं जर म्हटलात तर पहिल्यांदा साने गुरुजी कथामालेचा अगदी अंतःकरणपूर्वक उल्लेख करावा वाटतो. साधारणपणे एकोणीसशे सत्त्याण्णव साल असावं ते, आणि उदगीरहून दरवर्षी श्रमसंस्कार छावणीला श्यामलाल कॉलेजची गाडी निघायची आणि बलसुरकर सरांचा निरोप यायचा, या या दिवशी इथं इथं थांबा. आम्ही आमचे विद्यार्थी घेऊन यायचं तिथं. आणि आम्हाला बाबा आमट्यांचा परिचय इथं उपस्थित असलेल्या बलसुरकर सरांमुळे झाला, त्यांच्या कार्याचा परिचय झाला, हे विशेष. पण प्रकृती माझी बरोबर नव्हती. बलसुरकर सर मी त्यावेळेस सारखा नाही, आता आता बरा आहे. त्याच्या मागचं सुद्धा रहस्य सांगतो, त्यालाही कारणीभूत इथलाच माणूस आहे. मला वाटायचं की मी आता जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्ष जगेल, इतकी वाईट अवस्था होती. पण भेट झाली भातांबरे सरांशी आणि मग आतापर्यंत दहा पंधरा हार व्हायचे आमच्या फोटोला, परंतु सरांनी योगासनाच्या मार्गाला मला वळवलं, म्हणून त्यांच्याही चरणी माझे विनम्र अभिवादन करतो. हे सांगितल्यापेक्षा पुढं नाही, जे आपण परीस परीस म्हणतो ना, परीस कुठं नाही मित्र हो. जसं परीस नाही, तुम्हाला नास्तिक वाटतंय का परीसची वस्तू नाहीये, कल्पवृक्ष नावाचं झाड नाही, ही आध्यात्मिक कल्पना आहे. अहो परिसाला क्षुल्लक लेखलेले अभंग आहे तुकाराम महाराज, तो विषय निघेल पुढे. लोह परिसाची न आहे उपमा. गुरुबद्दल विचार करताना की गुरुला लोह आणि परिसाची उपमा देऊ नका. का? तर परीस हा फक्त लोखंडाचंच सोनं करतो, हा पहिला दोष. आणि दुसरा दोष असा आहे परिसामध्ये की तो सोनं करतो, परीस करत नाही. पण आमच्या गुरुच्या बाबतीत तसं नाही. त्याला लोखंड लावा, त्याला दारू पिणारा माणूस लावा त्याच्या संगतीमध्ये, गांजा वडणारा लावा, त्याला काय करतो, परी सोनं करतो. आणि दुसरं, आपल्या गुरुच्या बरोबरीच स्थान देतो, त्याच्या व्यक्तिमत्वाचा इतका विकास करतो की तो त्या गुरुच्या व्यक्तिमत्वाबरोबर येतो. म्हणजे परिसापासून परिसच तयार होतो ना. तर ही अशी एक परंपरा आहे. कथामालेनंतर मग राष्ट्रसेवा दल आलं. राष्ट्रसेवा दल दिगंबरराव बुरसपट्टे वगैरे ही सगळी टीम, मुसने सर, तिथंही आम्ही दरवर्षी मुलं घेऊन यायचं, सामाजिक कार्यामध्ये तिथंही सहभाग लाभला. त्यानंतर मग इथं अंधश्रद्धा निर्मूलन समिती चांगली टीम तयार झाली, त्यांचंही चांगलं सहकार्य भेटलं. अगदी जमालपुरे वगैरे जुनी टीम खूप चांगली होती, खादीवाले सर वगैरे, आता पण सर, पाटील सर सगळे कामं करतात, मुडपे सर आहेत, धनंजय गुडसुरकर सर आहेत, सगळी चांगली टीम आहे इथली. भगवान सिंग गुरुजी एकदा ह्याच कार्यक्रमात मला असं म्हणाले होते, अरे ते अहमदपूरमध्ये काय करत बसलास म्हणले तू, तुला जर खरंच सामाजिक कार्य करायचं असेल तर इथं उदगीरमध्ये ये, इथं आउटपुट जास्त मिळते. गुरुजीचं वाक्य आहे. बघा बरं, महाराष्ट्राला भगवान सिंग गुरुजी माहीत झाले, हे फक्त कुमठा कारणीभूत नाही, तुम्ही सगळे उदगीरवासीय सुद्धा कारणीभूत आहात त्याला. कारण ते व्यक्तिमत्व पूर्ण महा आता दुर्दैवानं ते कोरोनामध्ये गेले, नाहीतर आमच्या गावात जागा पुरी झाला नसता अंत्यविधीला. फक्त गुरुजी कोरोनामध्ये गेले म्हणून ते तसं घडलं. असो, हे नातं आहे तुमचं आमचं. आणि मग इथून मग पुढं मग आम्ही साहित्याकडे वळलो. विशेषतः संत साहित्य हे आमच्या घरचं, घरची ती परंपरा आहे. वडील कीर्तन करायचे, पण मी मात्र पूर्ण वेळ शाळेला द्यायचा असल्यामुळं बलसूरकरचा एक किस्सा मला पक्का आठवतो की एके वर्षी आम्ही असं ठरवलं शिक्षकांनी की शाळेला सुट्टी द्यायची नाही दिवाळीची. एके वर्षी आम्ही हिप्पळगावच्या शाळेमध्ये दिवाळीची सुट्टी दिली नव्हती. तर नवल असं झालं की दररोजच्या पेक्षा जास्त विद्यार्थी त्या दिवशी यायचे. स-, सगळ्यांना कामं वाटून दिले होते इथल्यासारखंच. सर आले त्यावेळेस विद्यार्थी शाळा झाडून काढत होते, मला पक्का आठवत आहे. सरांसोबत अजित होता का कोणीतरी होतं. आणि त्या वर्षी आम्ही सुट्ट्याच दिल्या नव्हत्या. शिक्षकांना सुद्धा सांगितलं तुम्ही येऊ नका शाळेत, काही गरज नाही, विद्यार्थी शाळा चालवतील. आणि विद्यार्थ्यांनी हिप्पळगावची शाळा कंप्लीट दिवाळीच्या सुट्ट्याला आजोळी नाही कुठं नाही व्यवस्थित चालवली होती. असं एक पूर्ण वेळ डोक्यामध्ये शिक्षकी पेशा असल्यामुळं घरी संत साहित्याचं वातावरण असून सुद्धा एक साने गुरुजी बरोबर जास्त मैत्री जुळल्यामुळं मग त्या पेशाशी मी निगडीत राहिलो. असो, स्वतःच्या परिचयामध्ये अधिक वळ वेळ न घेता मला आजच्या या व्याख्यानाकडे वळायचे. मित्र हो, बाबुराव देवडीकरांबद्दल तुम्हाला मी सांगितलं तर त्याच्या तुकाराम महाराजांच्या या साहित्याचा अभ्यास करत असताना एक आपल्या डोक्यात एक क्लिअर भूमिका असायला पाहिजे की बऱ्याचदा काय होतं बघा, इसापनीतीमधल्या गोष्ट गोष्टी वाचतो आपण, आहे का नाही? मग ते ससा आला, मग कासव आलं, मग दोघांची शर्यत लागली, इसापनीतीमधली गोष्ट आहे का नाही? तिथं असं कधी म्हणतो का बरं आपण, ससा कधी बोलतोय का, मग कासव कधी बोलतोय का, त्यांचं काय बंद पडलंय शर्यत लावण्यावरून? अशा शंका आम्ही इसापनीतीबद्दल व्यक्त करत नाही. पण आमच्याच अध्यात्मातलं काही सांगायला गेलं हे थोतांड आहे बघा. मला काय वाटतंय, थोतांडाची व्याख्याच लावायची असली तर दोन्हीकडे लावा, पण मूळ म्हणजे बोधकथा म्हणून तर ते आदर्शच राहील का नाही. समजा विज्ञानाशी निगडीत जरी ती कथा नसली तरी परंतु बोधकथा म्हणून तिचं एक अमरत्व आहे आणि ती बोधकथा म्हणून ती हजारो वर्ष कायमच राहणार आहे. हे अगोदर आपली मनाची समजूत असायला पाहिजे. कुणीतरी म्हणतं की हे थोतांड आहे, खरंच थोतांड आहे का? आपल्याला हे काल सुसंगत आहे, हे पुढे येणार आहे विषय तो, परंतु काल सुसंगत आपणही ते तशी भूमिका आपली असावी या दृष्टिकोनातून मुद्दाम इसापनीती बरोबर तुलना केली मी या ठिकाणी. म्हणून अगोदर आपल्या डोक्यातले हे विचार काढून टाका की काहीतरी थोतांड आहे. आपलं अध्यात्म खूप चांगलं आहे, जिथं आपल्याला थोतांड वाटतं तिथं कमीत कमी बोधकथा आहे असं समजायला काय हरकत आहे? नाही नाही, कुत्रे बाणानं कुत्र्याचं तोंड भरलं, जाऊ द्या बुवा, दोन बाण लागले असतील, काय बिघडलं. परंतु बोधकथा अशी आहे की गुरुवर निष्ठा ठेवून जर तुम्ही काम करत गेला तर तुम्ही त्या असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे इथं लागू पडते की नाही. मग हे घेतलं तर काय हरकत आहे, त्याला थोतांड कधी कशाला म्हणायचं बसायचे. तुमची जात महत्वाची नाही, एकलव्य हा कोळी होता, तो कोळी म्हणून त्याला प्रवेश नाकारला ना, परंतु तिथं त्याची एकनिष्ठता गुरुबद्दलची ही सुद्धा महत्वाची आहे. म्हणून ही बाजू सुद्धा आपली क्लिअर असली पाहिजे. दुसरं आहे त्या काळची, आता बघा.